मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकेची रेलचेल पाहायला मिळत आहे. त्यातीलच स्टार प्रवाह वाहिनीवर आगामी नवीन मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं या नवीन मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वे व मानसी कुलकर्णी यांची प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेमध्ये प्रमुख अभिनेत्याचा चेहरा उघड झाला आहे. स्टार प्रवाहाचा जुना लोकप्रिय चेहरा थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. 8 वर्षांपूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवरील गोट ही मालिका चांगलीच गाजली होती. या मालिकेतील विलास आणि राधाची जोडी सुपरहिट झाली होती. या मालिकेत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकरांची पत्नी नीलकांती पाटेकर झळकल्या होत्या. याच गोट मालिकेतील विलास म्हणजेच अभिनेता समीर परांजपे पुन्हा एकदा थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत असल्याची खुलासा या नव्या प्रोमोमधून झाली आहे. या नव्या मालिकेत समीर परांजपे तेजस प्रभूच्या भूमिकेत झळकणार आहे. या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये समीरची दमदार एंट्री पाहायला मिळाली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये गायत्री प्रभू घराचा कॉन्ट्रॅक्ट करताना दिसत आहे. यावेळी प्रभू कुटुंबातील प्रत्येकाच्या सह्या झालेल्या असतात, फक्त एका व्यक्तीची सही बाकी असते, तो म्हणजे तेजस प्रभू. तेजसला वहिनी गायत्रीचे निर्णय मान्य नसतात, तो तिला विरोध करतो. सही मिळणार नाही असे म्हणत तेजसची एंट्री होते. त्यावर गायत्री वहिनी म्हणते, 5 पैसे कमवायची लायकी नाही आणि मिजाज बघा केवढा. हे ऐकून तेजस संतापून म्हणतो, वहिनी आता जर बोललो ना. पण तितक्यात तेजसचा दादा अडवतो, जरा गप्प बस, तिच्याच पगारावर घर चालतंय आपलं. तितक्यात त्याचा दुसरा भाऊ तेजसला म्हणतो की तात्यांची औषधं सुद्धा संपली आहेत. पण तेजस काही ऐकेना. घरी आलेल्या अधिकाऱ्यांना तो म्हणतो, काय आहे ना साहेब, गायत्री प्रभूंसाठी ही वास्तू म्हणजे प्रॉपर्टी आहे हो, आमच्यासाठी गौरवशाली इतिहास आहे, त्याचं काय? गायत्री चिडून उठते आणि म्हणते, चुलीत घाला तो इतिहास, मुकाट्याने सही कर, नाहीतर आतापर्यंत खर्च केलेले सगळे पैसे टाक, त्याशिवाय तुला घरात पाऊल टाकू देणार नाही. त्यावर हसत हसत तेजस म्हणतो, देणार हो वहिनी, तुमचे सगळे पैसे व्याजासकट परत करणार, पण सही नाही देणार. हे ऐकून वाड्याच्या कॉन्ट्रॅक्टसाठी घरी आलेले अधिकारी निघून जातात. तेव्हा गायत्री त्यांना समजावते, तुम्हाला वाटतं तसं काही नाही, पण ते ऐकत नाही. त्यावेळी गायत्री तेजसला सुनावते, मला हरलेले चेहरे बघायला आवडतात. तेव्हा तेजस म्हणतो, मला पण.
थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा हा नवा जबरदस्त प्रोमो नेटकऱ्यांना खूप आवडला आहे. लय भारी दादा, तू परत आलास, छान वाटतंय, खूप छान, कडक प्रोमो, सुपर प्रोमो, वा, फायनली समीर तुझी अजून एक मालिका पाहायला मिळणार, अशा अनेक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी प्रोमोवर दिल्या आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.